पुण्यामध्ये दीपक डोळस आणि अंजली डोळस नावाच्या एका पती पत्नीची जवळजवळ 14 कोटी रुपयांची फसवणूक एका भोंदू बाबानं केलेली आहे. या एकूण फसवणुकीबद्दल थोडी माहिती मी वाचली, याच्याबद्दलचे काही व्हिडिओ बघितले, तर मला असं लक्षात आलं की आपल्या समाजामध्ये जे शिकलेले लोक आहेत त्यांना फसवणं सर्वात जास्त सोपं आहे की काय. कारण मागच्या काही दिवसांमध्ये, जवळजवळ मागच्या 1-2 वर्षांमध्ये ज्या पद्धतीच्या डिजिटल अरेस्टच्या केसेस समोर येत आहेत, लोकांना काही दिवसांसाठी, अगदी काही महिन्यांसाठी एक प्रकारे डिजिटली अरेस्ट केलं जातंय. लोक त्या एका भ्रमात राहतात आणि जे काही तो व्यक्ती ऑनलाईन सांगतोय ते सगळं ऐकतात. तशीच काहीशी अवस्था लोकांची या डिजिटल नसलेल्या पण एका धार्मिक अरेस्टमध्ये होते. लोक एका भोंदू बापाच्या किंवा एका व्यक्तीच्या अशा पद्धतीने प्रभावाखाली राहतात की तो व्यक्ती म्हणेल ती प्रत्येक गोष्ट पूर्व दिशा, त्या व्यक्तीच्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेवायला लागतात आणि त्यासाठी काहीही करायला तयार होतात. इथं या दोन व्यक्तींची म्हणजे नवरा बायकोची एक अवस्था लक्षात येते, ती म्हणजे त्यांनी जे काही केलं ते त्यांच्या मुली बरं होण्यासाठी केलं, जे अत्यंत योग्य आहे, त्यात काहीही चुकीचं नाही. पण ते बऱ्या होण्यासाठी इतर अनेक पर्याय उपलब्ध होते. मेडिकल सायन्स एवढं पुढे गेलंय, इतर अनेक गोष्टी झालेल्या असताना इतक्या शिकलेल्या IT engineer असलेल्या, इंग्लंडमध्ये नोकरी केलेल्या माणसांनी एका भोंदू बाबाकडे येऊन फसावं आणि आपण आयुष्यात मिळवलेलं सगळं काही गमवावं, हे अत्यंत धक्कादायक आहे. आणि तुम्हाला सुद्धा ही संपूर्ण स्टोरी ऐकल्यानंतर याबद्दल खूप धक्का बसेल आणि खूप वाईट देखील वाटेल, या कुटुंबाबद्दल वाईट देखील वाटेल आणि थोडासा राग देखील येईल की या लोकांनी इतका विश्वास या भोंदू बाबावर का ठेवला. तर गोष्ट अशी आहे की दीपक डोळस आणि अंजली डोळस असे दोघे नवरा बायको हे दोघेही इंग्लंडमध्ये राहायचे. दीपक डोळस हे एका इंग्लंडमधल्या IT कंपनीमध्ये नोकरी करायचे, त्यामुळे ते अतिशय व्यवस्थितपणे चांगलं इन्कम मिळवत होते. पण तरी देखील त्यांना असं वाटत होतं की त्यांच्या ज्या दोन मुली होत्या या दोन्हीही मुली दिव्यांग होत्या. त्यातल्या एका मुलीला दुसरा काहीतरी केसांचा दुर्धर आजार देखील होता. त्यामुळे अर्थातच कुठल्याही आई वडिलांना वाटतं की आपल्या मुलींनी व्यवस्थित व्हावं आणि जो कोणी अशा पद्धतीची आशा दाखवेल, मग ते विज्ञान दाखवेल किंवा अंधश्रद्धा दाखवेल, त्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवायचं माणसाचं मन होतं. त्या पद्धतीनं मग त्यांना या मुलींच्या आजारातून बाहेर पडण्यासाठी त्यांनी ठरवलं की भारतात यायचं आणि भारतात येऊन अध्यात्माच्या दृष्टीनं किंवा इतर गोष्टींच्या माध्यमातून मुलींना ट्रीट करायचं, बरं करायचं. त्यांनी भारतात आल्यानंतर गोंदवलेकर महाराजांच्यावर, गजानन महाराजांच्यावर श्रद्धा ठेवली. हे सगळं त्यांचं चालूच होतं. त्यावेळेला त्यांची ओळख अशा काही लोकांच्या बरोबर झाली ज्यांनी या दोघांचीही ओळख करून दिली दीपक खडके यांच्याबरोबर. दीपक खडके हे एक बाबा आहेत, ते मूळचे नाशिकचे आहेत आणि दीपक खडके एक प्रकारे पुण्यात प्रत्येक आठवड्याला येऊन काही लोकांना आपलं ज्ञान द्यायचे किंवा काही लोकांना ट्रीट करायचे किंवा जे काही असेल ते त्यांच्या प्रवचनं द्यायचे. अशा पद्धतीने त्यांचे कार्यक्रम चालायचे आणि त्यासाठी ते महिन्यातून 2 वेळा पुण्यात यायचे. अशा वेळेला मग ते आलेले असताना या दोघांनी जाऊन त्यांची भेट घेतली. त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की वेदिका पंढरपूरकर नावाची एक बाई या दीपक खडके यांच्या बरोबर असते. ते तिच्याच घरी उतरतात आणि तिथेच त्यांची जी काही सभा किंवा काय भक्तांच्या बरोबर जो संवाद आहे तो चालतो. त्यावेळेला त्यांच्या असं लक्षात आलं की ही वेदिका पंढरपूर नावाची जी बाई आहे ती असं सांगायची की मी शंकर महाराजांची मुलगी आहे आणि त्यामुळे shankarmaharaj माझ्या अंगात येतात आणि shankarmaharaj जेव्हा माझ्या अंगात येतात त्यावेळेला मी काहीही करू शकते, मला एक प्रकारे दैवी शक्ती येतात. या गोष्टीवरती या पती पत्नींनी सुरुवातीला विश्वास नसेल ठेवला कदाचित, पण जशी त्यांच्याबरोबर त्यांची ओळख होत गेली, त्यांनी काही वेळा ते प्रात्यक्षिक समोर होताना बघितलं. त्यांनी सांगितलं की ज्या पद्धतीनं ज्यावेळी shankarmaharaj त्या वेदिका पंढरपूरच्या अंगात यायचे त्यावेळेला ती तासन तास बोलायची, हिंदीमध्ये बोलायची आणि वेगवेगळे हातवारे करायची, हावभाव करायची, तिचं शरीर वेगळ्या पद्धतीची हालचाल करायचं. हे सगळं बघितल्यानंतर आपण साक्षात देवाला पाहतोय ही एक भावना या दोघांच्या देखील मनात यायला लागली आणि त्यांनी तिच्यावर विश्वास ठेवला. त्यांनी म्हणजे shankarmaharajांच्या तोंडून त्या बाईंना असं सांगायचा प्रयत्न केला की मी तुमच्या दोन्ही मुलींना बरं करू शकते आणि त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी कराव्या लागतील, त्या जर तुम्ही केल्यात तर तुमच्या दोन्ही मुली बऱ्या होतील आणि त्या व्यवस्थित सामान्य माणसाचं आयुष्य जगू शकतील. या दोघांनी विश्वास ठेवला. काही महिने त्यांच्यावरती श्रद्धा ठेवली, पण काही होत नव्हतं. तेव्हा त्यांनी shankarmaharajांना म्हणजे वेदिका पंढरपूरकरलाच प्रश्न विचारला की आता काय करायला हवं. तर त्यावेळेला त्या वेदिका पंढरपूरकर नावाच्या बाईनं सांगितलं की तुमच्याकडं बऱ्याचसा पैसा तुम्ही साठवून ठेवलेला आहे, पैसा साठवणं ही अतिशय चुकीची गोष्ट आहे आणि ही तुमच्या मुलींच्या प्रगतीच्या आड येते आहे. म्हणून त्यांनी सांगितलं की तुमच्याकडं असलेले सगळे कॅश, तुमच्याकडं असलेले FD, तुमच्याकडं असलेले इन्व्हेस्टमेंट, तुमच्याकडे असलेले शेअर्स, म्युच्युअल फंड, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ट्रान्सफर करून टाका वेदिका पंढरपूरकरच्या नावावरती, म्हणजे स्वतःच्याच नावावरती. पण तिने हे सांगताना shankarmaharaj अंगात आल्यानंतर सांगितल्यामुळे या व्यक्तींना असं वाटायला लागलं, दीपक डोळसांना, की हे जे shankarmaharaj सांगतायत की आता आपल्याकडे असलेले पैसे जर हिच्या नावावर ट्रान्सफर केले वेदिका पंढरपूरकरच्या तर सगळं काही ठीक होईल. त्या पद्धतीनं मग त्यांनी त्यांच्याकडे असलेली सगळी कॅश, सगळे म्युच्युअल फंड, सगळे असेट्स ट्रान्सफर केले. त्याच्यानंतर मग पुढचे काही महिने त्यांनी वाट बघितली. जवळजवळ 2018ला हे सगळं प्रकरण सुरू झालं. पुढं 2021-22 पर्यंत त्यांनी वाट बघितली, पण काहीही प्रगती झाली नाही. दोन्हीही मुली तशाच राहिल्या. त्यावेळी मग पुन्हा त्यांनी या वेदिका पंढरपूरकरला विचारलं की आता काय करायचं. तर त्यावेळी वेदिका पंढरपूरकरनं सांगितलं की तुमच्याकडं अनेक प्रॉपर्टीज शिल्लक आहेत, तुमच्याकडं शेती आहे, तुमच्याकडं घरं आहेत, फ्लॅट्स आहेत, या सगळ्या गोष्टी देखील तुमच्या मुलींच्या प्रगतीला अडसर होत आहेत. मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे या नवरा बायकोंनी त्यांचं असणारं शेत, त्यांचं असणारं पुण्यातलं घर आणि त्यांचं इंग्लंडमध्ये असणारं जे घर त्यांनी कष्टाने मिळवलेलं होतं ते देखील विकून टाकलं आणि ते येणारे पैसे देखील वेदिका पंढरपूरकरला ट्रान्सफर केले. म्हणजे माणूस किती आंधळा होतो याची फक्त तुम्ही कल्पना करू शकता. त्यांनी स्वतःच्या घरावर जे लोन काढलं त्या लोनमधून आलेले पैसे देखील त्याच वेदिका पंढरपूरकरच्या नावावर करून टाकले. अशा पद्धतीनं जोपर्यंत दीपक खडके वेदिका पंढरपूरकरच्या घरी येत होता तोपर्यंत प्रत्येक वेळेला जी काही सभा असायची त्यामध्ये अशा पद्धतीचे खेळ व्हायचे. shankarmaharaj अंगात आले म्हणून वेदिका पंढरपूरकर काय काय सांगायची ते सगळं हे लोक ऐकायचे आपल्या मुलींसाठी. हे करता करता त्यांनी आतापर्यंत 13,73,95,000 रुपये वेदिका पंढरपूरकरला ट्रान्सफर केले. आता वेदिका पंढरपूरकडे एवढे पैसे आल्यानंतर ती आता काय करत असेल, तर आता सध्या वेदिका पंढरपूरकरनं पुण्यातल्या कोथरूडमधल्या महात्मा सोसायटीमध्ये एक आलिशान बंगला विकत घेतलाय. त्या आलिशान बंगल्याच्या दारात एक आलिशान कार देखील तिची लावलेली आहे. ती आणि तिचा पती आणि तिच्या दोन मुली यांच्याबरोबर ती अतिशय आनंदाचं जीवन जगते आहे. आता अर्थात पोलिसांनी तिला मागच्या 2 दिवसापूर्वी अटक केलेली आहे, दीपक खडकेला देखील अटक केलेली आहे. पण या सगळ्या गोष्टींच्या मध्ये प्रश्न असा पडतो की शिकलेला माणूस, इतका जास्त IT engineer असलेला माणूस कशा पद्धतीनं भोंदू बाबांच्या आहारी जातो आणि पूर्णपणे बळी जातो. आता या संपूर्ण प्रकरणावरती जे काय आहे ते येणाऱ्या काळात पोलीस तपास करतील. पोलिसांनी आता या तिघांना अटक केलेली आहे, वेदिका पंढरपूरकरला, तिचा पती कुणाल पंढरपूरकर आणि दीपक खडके या तिघांना देखील पोलिसांनी अटक केलेली आहे. आणि येणाऱ्या काळात ज्या काही गोष्टी व्हायच्या त्या होतील. पण इथं काही महत्त्वाचे प्रश्न एक समाज म्हणून आपल्या समोर उभे राहतात आणि विशेषतः जे लोक माझे व्हिडिओ बघतात त्यांना मला हे प्रश्न विचारायचे देखील आहेत आणि ही गोष्ट जाणीव करून द्यायची आहे. ती म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट, अशा कोणत्याही गोष्टीसमोर जेव्हा आपल्यासमोर अशा पद्धतीचे काही प्रश्न येतील त्यावेळी एक गोष्ट तुम्ही कधीही विसरू नका की देव देखील जर पैसे घेऊनच इलाज करत असेल किंवा प्रश्न सोडवत असेल तर मग त्याला देव म्हणून घेण्याचा काय हक्क आहे? कारण पैसे ही गोष्ट फक्त माणसालाच लागते. देवाला जगण्यासाठी किंवा देवाला आपला कुठलाही चरितार्थ चालवण्यासाठी पैशाची गरज लागत नाही. अर्थात एखादा साधू असेल, संत असेल, ज्याच्या नावानं आत्ताचे काही लोक बाजार मांडत असतील, तरी देखील प्रश्न असा आहे की त्या संताला जो आता हयात नाही त्याला पैशाची काय गरज आहे? त्यामुळे पहिली महत्त्वाची गोष्ट ही की कुठलाही व्यक्ती जर पैसे मागत असेल कुठल्याही कामासाठी, दैवी स्वरूपाच्या कामासाठी, तर तिथं देव नाही हे लक्षात ठेवा. कारण पैसे घेऊन फक्त माणसं काम करतात, देव करत नाही. आता इथं दुसरा प्रश्न असा निर्माण होतो, दैवी शक्ती म्हणजे काय? एखाद्या माणसाच्या अंगात दैवी शक्ती येते म्हणजे कोणती शक्ती येते? एखादा जादूटोणा करणे, एखाद्या गोष्टीला बरं करणे, एखाद्या गोष्टीवरती एखादं शस्त्र चालवणे किंवा एखाद्या गोष्टीचं वाईट करणे, एखाद्या व्यक्तीचं वाईट करणे, या गोष्टी जादूटोणाच्या पद्धतीत येतात. आणि अशा गोष्टींची ताकद कुठल्याही व्यक्तीकडे नाही.
पण तरी देखील लोक या गोष्टींच्यावर विश्वास ठेवतात. फक्त असते काही लोकांच्याकडं ती थोडीशी बुद्धी असते, थोडीशी चलाखी असते. या चलाखीच्या जीवावरती लोक दुसऱ्याला फसवतात आणि त्यालाच आपण चमत्कार समजायला लागतो. इथं आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे आपल्याकडं हिंदू धर्मामध्ये इतके देवी देवता असताना देखील एखाद्या बाबा बुवावर श्रद्धा ठेवायची गरज काय? कारण आपल्याकडं काही लोकांची गणपतीवर श्रद्धा असते, काही लोकांची शंकरावर असते, काही लोकांची कृष्णावर असते, काही लोकांची लक्ष्मीवर असते, इतर कुठल्या देवी देवतावर असते. पण हे सगळे असताना आणि हे सर्व शक्तिमान देवी देवता आपल्या समोर असताना देखील आपल्याला एखाद्या भोंदू बाबावर त्याच्या चमत्कारावर श्रद्धा ठेवायची गरज काय? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न इथं एक समाज म्हणून आपल्याला पडतो तो म्हणजे आपल्याकडं लोकांच्या मधला संवाद कमी होत चाललाय. त्यामुळं एखाद्या आपल्या शेजारी व्यक्तीला कोणता प्रश्न पडला आहे, तो कोणत्या प्रश्नामुळं आता सध्या विचलित झालेला आहे आणि तो काय करू शकतो हे त्याच्या शेजाऱ्याला देखील समजत नाही. त्याच्याऐवजी एखाद्या भोंदू बाबाकडे जाऊन या प्रश्नाचं सोल्युशन होईल असं त्या व्यक्तीला वाटायला लागतं. खरं तर हा प्रश्न समाजामध्ये राहणाऱ्या लोकांना कधीच पडत नाही. लोक एकमेकांशी बोलतात आणि त्या बोलण्यातून काही प्रश्न सुटतात किंवा नाही सुटतात ते देखील स्पष्टपणे समजतं. अशा पद्धतीनं माणूस आयुष्यभरासाठी तिथं अडकून राहत नाही. पण या गोष्टी आता समाज म्हणून आपल्याला याचा विचार करायला पाहिजे. आपण मोबाईलच्या जाळ्यामध्ये अडकत चाललोय वगैरे वगैरे गोष्टी होत आहेत, पण याचबरोबर आपला एकमेकांच्या बरोबरचा संवाद कमी व्हायला लागलाय आणि त्यामुळे देखील अशा पद्धतीच्या घटना वाढत आहेत. जर दीपक डोळसांना एखादा खरोखर डोळस असलेला एखादा व्यक्ती भेटला असता तर त्यानं सांगितलं असतं की तुम्ही जे करताय ते पूर्णपणे भोंदूगिरी आहे, तुमची फसवणूक होणार आहे. असं जर कोणी सांगितलं असतं तर कदाचित जे झालंय ते टळलं असतं. या संपूर्ण विषयावर तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.